नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या gold and silver investment कोर्सच्या चौथ्या भागामध्ये. आणि ह्या भागामध्ये आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे की नेमकं प्रत्यक्षामध्ये जेव्हा आपण सोनं आणि चांदी खरेदी करतो तेव्हा आपण कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आहे, Hallmark आपण कशा प्रकारे चेक करू शकतो आहोत, किती कॅरेटचं सोनं आहे ते कशा प्रकारे आपण चेक करायचं, शिवाय किती कॅरेटचा किती रेट असतो हे पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ चेक करूनच तुम्हाला ॲक्च्युलीमध्ये सोनं खरेदी करायला जायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुमचे भरपूर पैसे वाचू शकतो आहे, म्हणून व्हिडिओ तुम्हाला पूर्ण काळजीपूर्वक बघायचा आहे, तरच तुम्हाला सर्व गोष्टी समजतील, जेणेकरून की कोणती गोष्ट तुमच्याकडून मिस नाही होणार. तर सगळ्यात पहिले आपण त्याची प्युरिटी बघू, कारण सोन्याची जी काही प्युरिटी आहे ती चेक करणं खूप जास्त गरजेचं असतं. तर सोन्यामध्ये भारतामध्ये जी पण प्युरिटी वापरली जाते त्याला आपण म्हणतो B I S hallmark. हॉलमार्कबद्दल तुम्ही भरपूर वेळेला ऐकलेलं असणार आहे. तर Hallmark आपण इम्पॉर्टंटली चेक करायचा असतो भारतामध्ये, त्यावरून आपल्याला समजतं की नेमकं किती टक्के हे सोनं प्युअर आहे ते. आणि आपल्या हॉलमार्कमध्ये नीट जर आपण जर बघितलं तर मी तुम्हाला इमेज पण तसं टाकून देईल कशा प्रकारे Hallmark कुठं असतो ते. तर Hallmark जो काही असतो त्यावर कोणता आकडा लिहिलेला आहे ही गोष्ट महत्त्वाची आहे. तर बघा, जे पण आता ज्या पण तुम्हाला समजा एखादा तुमचा दागिना आहे ज्यावर नाईन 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 असं लिहिलेलं आहे तर तो ते जे काही gold आहे ते ॲक्च्युलीमध्ये चोवीस कॅरेटचं असतं, ठीक आहे. आणि बघा चोवीस कॅरेटचं ॲक्च्युलीमध्ये ज्वेलरी बनवत नाही कोणी. चोवीस कॅरेटमध्ये जर समजा तर तुम्ही नाणं खरेदी केलं किंवा तुम्ही gold बार जर खरेदी केला तरच तुम्हाला फक्त चोवीस कॅरेटमध्ये मिळतात, नाही तर बाकीचे जेवढे पण दागिने असतात ते नॉर्मली बावीस किंवा अठरा कॅरेटचेच असतात. तर कोणकोणत्या कॅरेटमध्ये किती टक्के प्युरिटी असते हे पण मी बघा तुम्हाला लिहिलेलं आहे. बावीस कॅरेटचं जर तुम्ही सोनं खरेदी केलं त्यामध्ये एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के प्युरिटी असते. त्यानंतर समजा अठरा कॅरेटचं जर सोनं खरेदी केलं तर पंच्याहत्तर टक्के त्यामध्ये म्हणजे पंच्याहत्तर टक्के त्यामध्ये gold असतं. आणि त्यामध्ये कोणता आकडा लिहिलेला असतो ना हॉलमार्कमध्ये हे पण इथं दिलेलं आहे. तुम्ही जर बावीस कॅरेटचं जर सोनं खरेदी केलं त्यामध्ये नऊशे सोळा हा आकडा तिथं लिहिलेला असणार आहे, तर नऊशे सोळा आकडा बरोबर चेक करायचा आहे. त्यानंतर अठरा कॅरेट सतीश सातशे पन्नास हा एक आकडा लिहिलेला असतो, तर सातशे पन्नास पण बरोबर तुम्ही चेक करायचा आहे. म्हणजे हॉलमार्कवरून पण आपल्याला समजून जातं किती टक्के यामध्ये gold आहे. त्यानंतर जर समजा तुम्ही बारा कॅरेटचं जर खरेदी करता आहात तर पाचशे आकडा तिथं लिहिलेला असतो, म्हणजे त्यामध्ये पन्नास टक्के gold असतं. आणि सहा कॅरेटपर्यंत पण सोनं असतं. पण जास्त करून आपल्याला मी तुम्हाला सांगतोय की जास्त करून कमी कॅरेटचं सोनं नाही खरेदी करायचं, जास्त करून आपल्याला फोकस करायचं आहे की बावीस कॅरेट किंवा अठरा कॅरेटचं सोनं खरेदी करायचं, कारण खूप कमी कॅरेटचं जर तुम्ही सोनं खरेदी केलं तर त्याला रिसेल करताना पण तुम्हाला भरपूर कमी किंमत मिळते आणि त्यामध्ये आपलं नुकसान होत असतं. म्हणून जास्त करून तुम्हाला बावीस कॅरेट किंवा अठरा कॅरेटचं सोनं खरेदी करायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे की जी पण किंमत तुम्हाला दाखवली जाते इकडं, एम सी एक्सवरती तुम्ही शेअर मार्केटमध्ये बघितलेली असणार आहे, ती किंमत नेहमी चोवीस कॅरेटची असते. कित्येक वेळेला मी बघितलेलं आहे की जेव्हा पण तुम्ही ज्वेलरच्या दुकानात जातात तेव्हा त्यांनी तिथं झी बिझनेस नावाचं चॅनल लावले असतं, तिथं शेअर मार्केटमध्ये जो पण रेट चालू आहे तो आणि त्याच रेटने ते तुम्हाला सोनं देतात. आणि तो रेट ॲक्च्युलीमध्ये चुकीचा असतो, कारण तो रेट चोवीस कॅरेट सोन्याचा आहे आणि जे पण तुम्ही ज्वेलरी खरेदी करता आहात ती नेहमी अठरा किंवा बावीस कॅरेटची असते आणि बावीस कॅरेटमध्ये चोवीस कॅरेटमध्ये भरपूर फरक असतो, कारण बावी बावीस कॅरेट म्हणजे आपल्याला फक्त एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्केच सोनं आहे. सो आठ टक्के सोनं आपल्याला ॲक्च्युलीमध्ये कमी मिळतं आहे तिथं, तर म्हणून त्याचा भाव पण भरपूर कमी असतो. आणि कोणत्या ज्वेलरीचा बावीस कॅरेटचा किती भाव चालू आहे सध्या याची एक वेबसाईट आहे, ते वेबसाईटची जी काही लिंक आहे तसं मी तुम्हाला देऊन टाकेल, त्याचं एक मी तुम्हाला इथं फोटो पण दाखवून देईल. तसं आता वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करू शकता. हा जेव्हा पण तुम्ही सोनं खरेदी करायला जाशाल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकून देईल, तिथं जर तुम्ही क्लिक केलं तिथं जाऊन लाईव्ह तिथं भाव असतो की बावीस कॅरेट सोन्याचा किती भाव आहे, अठरा कॅरेट किती सोन्याचा भाव आहे आणि तुम्हाला चांदीचा पण भाव तिथं मिळेल. चांदी पण जेव्हा तुम्ही खरेदी करायला जाशाल तर चांदीमध्ये पण पाहिजे तुम्ही बघू शकता आहात किती किती याचा आहेत. चांदीमध्ये खूप जास्त कॅरेट नसतात, बट तरी पण तुम्ही चांदीचा पण भाव तिथं एकदा चेक करू शकता. स्टोरेज आणि इन्शुरन्स पण इथं चेक करायचा आहे. समजा जर तुम्ही जर समजा फिजिकली सोनं जर खरेदी केलं तर एक तर तुम्ही त्याला लॉकरमध्ये ठेवू शकता आहात, तर ती चांगली गोष्ट आहे जर सोनं जर जास्त आहे तर. नाहीतर मग तुम्ही जर घरी जर ठेवत असाल तर एका चांगल्या सुरक्षित ठिकाणी ठेवायचं आहे. म्हणजे अशा ठिकाणी ठेवायचं, एखाद्या गुपित ठिकाणी ठेवायचं, नॉर्मल एखाद्या ठिकाणी नाही ठेवायचं. आणि अशा ठिकाणी ठेवायचं जे फायरप्रूफ आहे, जिथं आग नाही लागणार आहे, अशा चांगल्या सुरक्षित ठिकाणी तुम्ही ठेवू शकता आहात. आणि जास्त करून सोनं जर जास्त जर असेल तर घरामध्ये ठेवणं रिस्की असतं, म्हणून लॉकरमध्येच ठेवायचं आहे. तुम्हाला जर जास्त जर सोनं ठेवायचं आहे तर तुम्ही त्याचा इन्शुरन्स पण काढू शकत आहात. होम इन्शुरन्स किंवा ज्वेलरी इन्शुरन्स पण येत असतो. तुमच्याकडे जर जास्त सोनं जर घरी असेल तुम्ही इन्शुरन्स पण काढू शकता आहात. एकदम छोटे प्रीमियम असतात, छोट्या प्रीमियममध्ये आपले भरपूर सारं आपल्या प्रकारे प्रोटेक्शन मिळून जातं. तर लॉकरमध्ये जरी ठेवलं तरी पण बेस्टच आहे. तर डिजिटल जे काही सोनं आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे स्टोरेज करून ठेवायचं आहे, कारण त्यामध्ये चोरी होण्याची एक शक्यता असते, ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आता पुढं आपण एक तिसरी गोष्ट समजून घेणार आहोत, ते म्हणजे मेकिंग चार्जेसबद्दल आणि टॅक्सेसबद्दल. तर मेकिंग चार्जेस जे काही असतात ते तुम्हाला तिथं लागतात, ठीक आहे. जे पण मेकिंग चार्जेस लागतात आहात तुम्हाला किती टक्के लागतात आहात ते पण तुम्हाला बघायचं आहे, ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. खूप जास्त जर तुम्ही जर गुंतवणूक म्हणून जर समजा सोनं खरेदी करत असाल तर खूप जास्त वेगळे डिझाईन नाही घ्यायचे. सिम्पल जर जेवढे तुम्ही सिम्पल डिझाईन घेतले तेवढे तुम्हाला कमी मेकिंग चार्जेस लागतात, ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर समजा तुम्ही लग्नासाठी घेत असाल तर मग तुम्ही चांगले डिझाईन घेऊ शकता, नाही तर नॉर्मली तुम्ही सिम्पल डिझाईन जरी घेतलं तरी पण चालेल.
दुसरी गोष्ट आहे जी एस टी. जेव्हा पण तुम्ही सोनं खरेदी करता त्यामध्ये तुम्हाला जी एस टी पण लागत असतो, तो तीन टक्के तुम्हाला त्यावर जी एस टी लागतो. जेवढं पण तुम्ही सोनं खरेदी करता आहात त्यावर तीन टक्के तुम्हाला जी एस टी लागत असतो. यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट ही पण आहे की तीन टक्के जी एस टी लागतो आहे, प्लस तुम्ही जेवढे पण मेकिंग चार्जेस देता आहात त्यावर सुद्धा तुम्हाला वेगळा जी एस टी लागतो. म्हणजे जेवढे पण तुम्ही मेकिंग चार्जेस देता आहात त्यावर पण तुम्हाला पाच टक्के जी एस टी लागतो. जसं की फॉर एक्झाम्पल जर मी तुम्हाला सांगितलं, समजा आपण जर एक लाख रुपये जर सोनं खरेदी केलं त्यावर आपल्याला तीन हजार रुपये जी एस टी द्यावं लागणार आहे, फ्लॅट तीन हजार रुपये. त्यावर समजा आपण जर पाच हजार रुपये जर समजा आपण त्यावर मेकिंग चार्जेस जर दिले तर त्या पाच हजार रुपये पण पण पाच टक्के जी एस टी लागतो. म्हणजे जवळपास पाच हजार रुपये आज जर आपण जर बघितलं तुम्हाला अडीचशे एक रुपये त्यावर अजून जी एस टी लागेल. म्हणजे तीन हजार दोनशे पन्नास रुपये तुम्हाला एवढा तुम्हाला जी एस टी त्यावर लागणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर याची रिसेल व्हॅल्यू पण तुम्ही बघून घेऊ शकता आहात. रिसेल व्हॅल्यू जी काही ती त्याची किती असू शकते आहे हे पण आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. जेव्हा पण तुम्ही रिसेल करता तेव्हा तुम्हाला मेकिंग चार्जेस तर मिळत नाही आहे, उलट ते घट पण पकडू शकता आहात. तर ती पण गोष्ट थोडंसं डिस्कस तुम्ही करून घेऊ शकता आहात की सोनं विकताना किती टक्के भाव कमी मिळू शकतो आहे पण तुम्ही पूर्वी ठरवून घेऊ शकता आहात तसं. आणि त्यासाठी तुम्हाला सोन्याचं जे काही गोष्टी आहेत ना त्या खूप जास्त जपून ठेवायच्या आहेत. ज्या पण तुम्हाला गोष्टी मिळतात, जसं की इनवाइस आहे ती सगळ्यात पहिले तुम्हाला घ्यायची आहे प्रत्येक वेळेला, ते तर खूप महत्त्वाचं असतं, तुम्हाला माहिती असणार आहे. बिल नेहमी जपून ठेवायचं आहे तुमच्याकडे. दुसरी गोष्ट, हॉलमार्कचं सर्टिफिकेट पण तुम्ही घ्यायचं आहे तिथून. जे पण हॉलमार्कचं सर्टिफिकेट असतं की नेमकं काय आहे, नाहीतर नंतर जर तुम्ही जर गेले तर ते तुम्हाला बोलू शकता. तुम्ही जर समजा बावीस कॅरेट केलं घेतलेलं आहे ते तुम्हाला बोलू शकता की नाही हे अठराच कॅरेट आहे. तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं इम्पॉर्टंट आहे. सर्टिफिकेट जर असलं बरोबर तर तुम्हाला ती गोष्ट चांगल्या प्रकारे बघता येते आणि बरोबर त्या जेव्हा पण तुम्ही विकायला लागशाल तेव्हा याची तुम्हाला भरपूर गरज पडू शकते आहे इनवाइसची आणि हॉलमार्कच्या सर्टिफिकेटची. म्हणून तुम्ही नीट ती जी काही गोष्ट आहे ती जपून ठेवायची आहे त्या दोन्ही पण गोष्टी. त्यानंतर जे पण अनसर्टिफाईड सेलर्स आहेत त्यांच्याकडून जास्त करून खरेदी नाही करायचं आहे. जे पण बी आय एसचे जे सर्टिफाईड आहेत ज्वेलर्स त्यांच्याकडूनच तुम्ही खरेदी करायचं आहे. तर तुम्ही ज्वेलर पण थोडासा चांगल्या प्रकारे बघून घ्यायचा आहे. तुम्हाला भाव थोडा इकडे तिकडे मिळाला तरी पण चालेल, बट ज्वेलर तुमचा चांगला असला पाहिजे आहे, जेणेकरून की आपल्याला जेव्हा आपण विकू तेव्हा प्रॉब्लेम नाही येणार आहे. ही गोष्ट पण लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर शेवटी एक महत्त्वाची गोष्ट हे की याचं ऑथेंटिसिटी आपण कशा प्रकारे चेक करू शकतो आहे. तर ऑथेंटिसिटी चेक करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्ही हॉलमार्क बघू शकता आहात. हॉलमार्कवर जे पण त्याचं एक जो हॉलमार्कचा कोड असतो तो पण तुम्ही चेक करू शकता. जसं की बी आय एसची एक इम्पॉर्टंट असा एक ॲप आहे आणि वेबसाईट पण आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तुम्ही ते चेक करा. तर तिथं त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही काय करू शकता आहात, तुम्ही जो पण दागिना खरेदी केलेला आहे त्यावर दहा डिजिट एक दहा डिजिटचा एक हॉलमार्कचा एक कोड असतो. म्हणजे जसा आपला नंबर असतो दहा अंकाचा तसा एक नंबर असतो तिथं, तो जो काही हॉलमार्कचा जो काही कोड आहे तो तुम्ही तिथं टाकू शकता. तो जर तुम्ही टाकला त्या वेबसाईटला आणि सर्च जर केलं तर तुम्हाला सर्व तिथं इन्फॉर्मेशन मिळते. ठीक आहे, त्या ॲपमध्ये किंवा त्या वेबसाईटमध्ये तुम्हाला हॉलमार्कची ऑथेंटिसिटी म्हणजे किती कॅरेटचं सोनं आहे काय आहे ते पण मिळतं, ज्वेलरचं तुम्हाला नाव मिळतं तिथं, हॉलमार्किंगचं सेक्टर कोणतं आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं दिसतात. म्हणून ते पण तुम्ही पाहिजे तर खरेदी करण्याआधी चेक करू शकता आहात वेबसाईटला जेव्हा पण तुम्ही खरेदी करशाल. त्याच्या सर्वांचे जे काही लिंक आहेत वेबसाईटच्या, मी ऑफिशियल ज्या पण त्यांच्या वेबसाईट आहेत त्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेल्या आहेत. आपल्या हाताने बिलकुल त्याला चेक नाही करायचं आहे. कोणी त्यावर स्क स्क्रेच करून टाकतं किंवा कोणी कोणी केमिकल टेस्ट करतं, एखाद्या केमिकलमध्ये बुडून बघतं आहे, ती गोष्ट नाही करायची जास्त करून, त्यामुळं आपल्यालाच नुकसान होऊ शकतं आहे. आपलं जो काही सोनं आहे त्याला नुकसान होऊ शकतं आहे, म्हणून ती गोष्ट नाही करायची, कारण सोनं हा खूप अमूल्य धातू आहे. म्हणून थोडंसं जरी तिथं स्क्रॅच केलं, थोडंसं जरी तिथं सोनं पडलं कुठं तर आपल्याला तिथं प्रॉब्लेम होऊ शकतो आहे, आपलंच तिथं नुकसान होणार आहे. आपल्या सोन्याची काही ना काहीतरी मिलीग्राम जे काही ते कमी होऊन जातात, म्हणून ही गोष्ट नाही करायची. फक्त हॉलमार्क तुम्ही चेक करा आणि याची जी काही ऑथेंटिसिटी आहे ती तुम्ही त्यांच्या ॲपला जाऊन किंवा जी पण ऑफिशियल वेबसाईट आहे बी आय एसची त्याला जाऊन तुम्ही चेक करू शकत आहात, तरी पण तुम्हाला कन्फर्मली समजून जातं सर्व काही गोष्टी. आणि अशा प्रकारे तुम्ही सोनं आणि चांदी खरेदी करून त्याला सुरक्षितपणे आपल्या घरामध्ये ठेवू शकता आहे. I hope तुम्हाला सोने आणि चांदीमध्ये जेव्हा पण आपण फिजिकली गुंतवणूक करतो त्यामध्ये काय काय गोष्टींची काळजी घ्यायची आहे तुम्हाला समजलेलं असणार आहे. आणि मी आशा करतो हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला खूप जास्त उपयोगी ठरेल. व्हिडिओ जर उपयोगी ठरलेला आहे तर मला नक्की ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जायचं नाही. ज्यांना पण तुमच्या घरामध्ये जर फिजिकली जर सोनं खरेदी करायचं असेल तर कोणाला नातेवाईकांमध्ये त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलेला आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण भरपूर साऱ्या गोष्टी शिकून घेतलेल्या आहेत. पुढचा जो काही आपला व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे सोवरन गोल्ड बॉन्ड्सवरती. तर तिथं पण आपण सोवरन gold gold बॉन्ड्समध्ये कशा प्रकारे आपण खरेदी विक्री करू शकतो आहे, ते काय असतात, त्यावर तुम्हाला किती व्याज मिळतं, त्या सर्व गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. So thank you so much your here. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.